राहाता तालुक्यातील नांदूर बसस्थानक परिसरातील मालक नामे विजय सोडणार यांच्या स्वराज मेडिकल जनरल स्टोअर तर सचिन नवले यांच्या सुविधा किराणा आणि श्रीरामपूर बाभळेश्वर रोडवरील खंडाळा परिसरातील हॉटेल वुडलँड येथे चोरट्यांनी एकाच रात्री चोरी करून रोख रकमेसह लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. स्वराज मेडिकलमधून कॉस्मेटिक वस्तू, रोख रक्कम आणि खाद्याच्या वस्तू असा साधारण साठ हजार रुपयांचा मुद्देमाल, सुविधा किराणा येथून ड्रायफ्रुट्स, गोडा तेलाचे डबे आणि रोख रक्कम, इतर किराणा साहित्य असा जवळजवळ एक लाख रुपयांचा मुद्देमाल, तर हॉटेल वुडलँड येथे विविध ब्रँडचे विदेशी दारूचे खंबे आणि इतर खाद्यपदार्थ असा अंदाजे साठ ते सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. सदर चोरीची घटना नांदूर आणि खंडाळा येथे सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. चोरट्यांनी शिताफीनं चोरी करताना प्रथम काही कॅमेरे तोडले तर काही कॅमेऱ्यांची दिशा बदलवली. काही कॅमेरे तोडून शेजारील शेतात फेकून दिले. पहाटे श्रीरामपूर येथे परिसरातील शेतकरी भाजीपाला घेऊन जात असताना दुकानांचे शटर अर्धे उघडे दिसल्याने त्यांनी दुकान मालकांना संपर्क केला, तेव्हा सदर बाब निदर्शनास आली. घटनेची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली असून अहिल्यानगर येथून ठसे तज्ज्ञांचं पाचारण करण्यात आलं होतं. चोरट्यांनी प्रथम नांदूर आणि नंतर खंडाळा येथे चोरी केली. सदर चोरीची घटना साधारणपणे अडीच ते चारच्या दरम्यान घडली आहे. नांदूर, ममदापूर, खंडाळा, राजुरी परिसरात चोरीच्या घटना वारंवार घडतात. पोलीस प्रशासनानं घटनेचं गांभीर्य पाहता सदर चोरट्यांचा तपास लवकरात लवकर लावावा अशी अपेक्षा येथील नागरिक करतात. सदर घटनेविषयी सचिन नवले आणि विजय सोडणार यांनी अधिक माहिती दिली.
मी विजय गोदाजी सोडणार. माझं नांदूर बस स्टँडवर माझं Swaraj medical and general store नावाने दुकान आहे. आम्ही रेग्युलरप्रमाणे दुकान बंद करून रात्री घरी गेलो आणि रात्री अचानक मला फोन आला की आपलं दुकान फुटलं आहे. म्हणून मी स्टँडवर आलो असता तर माझ्या दुकानचं शटर उचकटून त्यांनी आतमध्ये रोख रक्कम आणि जनरल काही कॉस्मॅटिक वगैरे एकूण मुद्देमालासह माझं त्यांनी सत्तर ऐंशी हजार रुपयाचं नुकसान केलेलं आहे आणि माझ्या कागदपत्रांची फार मोठं त्यांनी नुकसान केलेलं आहे. तरी प्रशासनाला विनंती आहे का यांनी माझ्या काहीतरी शोध लावून माझी भरपाई करून द्यावा, एवढे बोलून.
नमस्कार, मी सचिन चंद्रभान नवले. माझं इथं सुविधा किराणा अँड जनरल स्टोअर या नावाने दुकान आहे आणि काल पहाटे म्हणजे आज पहाटे साधारण सव्वा तीनच्या दरम्यानमध्ये या ठिकाणी माझ्या दुकानामध्ये अज्ञात इसमाने चोरी केली आणि ज्यावेळेस पहाटेच्या सुमारास शेतकरी भाजीपाला घेऊन चालले त्यावेळेस त्यांनी मला फोन केला का तुमच्या दुकानाचं अर्धं दुकान उ उघडं आहे. तर त्यावेळेस आलो, बघितलं तर दुकानातल्या बऱ्याचशा वस्तू वस्तू अस्त अस्तव्यस्त पडल्या होत्या आणि त्यामधल्या ड्रायफ्रूट्स, त्यानंतर तेलाचे डबे असे बऱ्याच वस्तू माझा आणि रोख रक्कम अशी पाच सहा हजार रुपये म्हणजे साधे एक सर्व एकूण मिळून बघितलं साधारण चाळीस ते पन्नास हजारापर्यंत ही चोरी झाली आहे. अशीच चोरी एक सहा महिन्यापूर्वी देखील माझ्या दुकानामध्ये चोरी झाली होती आणि याचा पार पाठपुरावा मी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलं होता, परंतु आज सहा सात महिने झाले तरी देखील त्याचा छडा लागला नाही. आता हे दुसरी वेळ आहे आणि कमीत कमी यावेळेस तरी त्याचा काहीतरी छडा लावा. ते जे आरोपी आहे, जे ज्यांनी चोरी केली यांना पकडावं, ही माझी प्रशासनाला विनंती आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.